नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. शिष्यवृत्तीचे अर्ज भरण्यास मुदतवाढ. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतल्या जाणाऱ्या पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मुदतवाढ देण्यात आली असून त्यानुसार विद्यार्थ्यांचे अर्ज 15 डिसेंबर 2024 पर्यंत नियमित शुल्कासह भरता येणार आहेत, अशी माहिती परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी दिली. पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा राज्यात 9 फेब्रुवारी रोजी एकाच दिवशी घेतली जाणार आहे. जुन्या वेळापत्रकानुसार शाळा नोंदणी आणि ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 17 ऑक्टोबर ते 7 डिसेंबर 2024 पर्यंतची मुदत देण्यात आली होती. मात्र काही शाळांकडून कार्यवाही प्रलंबित असल्यानं परीक्षा परिषदेनं मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. शाळांना विलंब शुल्कासह 16 ते 23 डिसेंबर 2024, अतिविलंब शुल्कासह 24 डिसेंबर ते 27 डिसेंबर 2024, अतिविशेष विलंब शुल्कासह 28 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत अर्ज भरता येणार आहेत. शाळांना 31 डिसेंबर नंतर कोणत्याही परिस्थितीत अर्ज भरता येणार नाहीत, असे ओक यांनी स्पष्ट केले आहे.